नाही, पूर्वी मी स्वागत करतो की लोकप्रतिनिधी म्हणून निदान त्यांनी भेट दिली 12-13 वर्षानंतर पहिल्यांदा, हे महत्त्वाचं आहे. कारण की 5 वर्षे ते खासदार म्हणून या kolhapur जिल्ह्यातनं निवडून गेले. त्यावेळी त्यांनी एखादी बैठक घेतली, आढावा घेतला असं मला माझ्या निदर्शनास कुठं नाही आहे. परंतु किमान पूर्ण झाल्यावर तरी ते गेले आणि मी काय काम केले याचं अवलोकन त्यांनी केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. किमान त्यांच्यामुळं लोकांच्या मनामध्ये मी केलेल्याबद्दलचं एक शिक्कामोर्तब आणखीन एकदा झालं की बंटी पाटलांनीच हे केलेलं आहे, याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद आहे. मुळात थेट पाईपलाईनचा अनेकदा मी बोललेलो आहे की हा प्रोजेक्ट किती अडचणीत आला, कुठले कुठले प्रसंग, आणि सगळ्या पत्रकार मंडळींना, कोल्हापूरवासियांना प्रामुख्यानं माहिती आहे की यामध्ये काही अडचणी आलेल्या आहेत. आता पाणी चालू झालं, चालू झाल्यानंतर काही तांत्रिक अडचणी आल्या, त्या ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु पाणी त्यांचं अज्ञानाची मला किव येते, कारण की थेट पाईपलाईनमध्ये पुईखडीपर्यंत पाणी आणणं हा प्रोजेक्ट आहे आणि तिथनं पुढची वितरण व्यवस्था ही अमृतमधनंच आहे. म्हणजे मुळात त्यांनी थोडी माहिती घेतली असती तर बोलायला संयुक्तिक झालं असतं. आणि ही अमृतची योजना ही आत्ताचे मंत्री सुरेश खाडे यांच्या बंधूकडे हे कॉन्ट्रॅक्ट गेले 8-10 वर्ष. आता राजकारण करायचं नव्हतं मला, परंतु आता त्यांनी केल्यामुळे मला करणं भाग आहे. या एजन्सीला 9 कोटी रुपयाचा दंड महापालिकेने लावलेला आहे. माझी खासदारांना विनंती आहे की अमृतचा आढावा उद्या ताबडतोब त्यांनी घ्यावा. ह्या 10-11 जे पाण्याच्या टाक्याचं काम प्रलंबित आहे त्याचा आढावा त्यांनी ताबडतोब घ्यावा. सुरेश खाडे जे मंत्री आहेत त्यांच्या बंधूंनी हे काम घेतलेलं आहे, ते कुणाच्या काळामध्ये काम मंजूर झालं त्याचा अभ्यास त्यांनी त्या ठिकाणी करावा. आणि ही वितरण व्यवस्था हा पाठलाग करून मी सातत्यानं बैठका घेऊन लवकर व्हावी, यात राजकारण कुठलंही न आणता माझा प्रयत्न. महापालिकेनं 9 कोटीचा दंड केलेला आहे, तो दंड माफ व्हावा म्हणून त्यांनी राज्य शासनाकडे विनंती केलेली आहे. आणि त्यामुळे ह्यात थोडं लक्ष त्यांनी उद्याच्या उद्या एक बैठक घेऊन अमृतच्या योजनेचा आढावा घेतला तर मला वाटतं मी जे आणलेलं पाणी पुईखडीला आहे ते आणखीन जास्ती लोकांच्यापर्यंत पोचायला मदत होईल. मुळात जे पुईखडीला पाणी आलेलं आहे ते आहे या वितरण व्यवस्थेतून सगळ्या शहरामध्ये पोचलेलं आहे. सी आणि डी वॉर्डमध्ये जो क्रॉस करायचं काम चालू आहे त्याला वेळ लागेल आणि प्रत्येक ठिकाणी हे क्रॉस होऊन पाणी जाणार आहे. आणि म्हणून आत्ता सकाळी जे मंडळी सगळी ए बी सी ई वॉर्डातली जी काही मंडळी तिथं पुईखडीला आले होते ते सकाळी सुद्धा थेट पाईपलाईनच्या पाण्यातून आंघोळ करूनच आले होते आज सकाळी सुद्धा, म्हणजे सी आणि डी सोडला तर.
म्हणजे C and D वॉर्डातले कोण असतील तर तिथं नाही आहे पाणी, परंतु बाकीच्या सगळ्या वॉर्डात खासदारांच्या घरी सुद्धा अगदी 10/11/2023 पासून रुईकर कॉलनीला थेट पाईपलाईनचं पाणी मिळतं. आणि म्हणून आता एक टर्म खासदारकीची आपली झाली, आता दुसरी टर्म तुमची आली, अभ्यास केला पाहिजे, माहिती घेतली पाहिजे, एकटा अधिकाऱ्यांना बोलवून तारखांची माहिती घेतली पाहिजे. राजकीय आरोप करायला हरकत नाही, त्याच्याबद्दल माझं दुमत नाही, पण किमान तांत्रिक माहिती, तारीखवार माहिती, कुठनं वितरण व्यवस्था आहे, पुईखडीतनं पाणी काळानाक्याच्या टाकीला कधी मिळालं, बाकीच्या टाक्यांना पाणी कधी मिळालं, मार्केट यार्डला कधी मिळालं, याची माहिती घेतली असतं तर त्यांना लक्षात आलं असतं की मी गेले महिना 2 महिने जी आंघोळ करतोय ती ते डी वॉर्डला राहायला गेले असतील तर मला माहित नाही. ती थेट पाईपलाईनच्या पाण्याचीच वापर आज या सगळ्या वॉर्डामध्ये आहे, हे मला पहिल्यांदा स्पष्ट करायचं आहे. आणि म्हणून आता भाजपने एक सर्वे केला या kolhapur जिल्ह्यामध्ये आणि त्या सर्वेमध्ये या kolhapurातले पॉझिटिव्ह मुद्दे कुठले, निगेटिव्ह मुद्दे कुठले, ह्या गोष्टी समोर आल्या. आणि त्यामध्ये सगळ्यांनी सांगितलं की थेट पाईपलाईन बंटी पाटलांच्या माध्यमातून, माझ्या एकट्याच्या नाही सगळ्यांच्या, परंतु मी पुढाकार घेतलेला आहे, माध्यमातून जी आली त्याचा चांगला परिणाम मतदारांच्या मध्ये प्रामुख्यानं आहे. मग हा खोडून काढायचा असेल तर त्याच्यावर आरोप केले पाहिजेत, हा मुद्दा लोकांच्या मध्ये आणला पाहिजे आणि त्याच्यावर काहीतरी काउंटर केलं पाहिजे. म्हणून आजचा हा प्रयोग आहे, हा यशस्वी होणार नाही, लोकांना माहीत आहे. आणि मला वाटतंय लोक त्याचा अनुभव घेत आहेत. आता चांगलं पाणी ज्या ज्या ठिकाणी मिळते, आणि आम्ही म्हटलंच नव्हतं की अख्ख्या शहरामध्ये हळूहळू, माझे वारंवार पत्रकार परिषद आहेत की आता ह्या योजनेतून शिंगणापूरच्या माध्यमातून किंवा जिथं जिथं बावड्याची टाकी आहे तिथून हे पाणी पुरवठा सगळीकडे वितरण व्यवस्था जुन्या व्यवस्थेतून होणार आहे. नवी व्यवस्था व्हायची, ती नवी व्यवस्था चालू आहे आता. ते काम अमृतचं वेगळं आहे, ते थेट पाईपलाईनच्या प्रोजेक्टमध्ये नव्हतं, हे प्रथमतः खासदारांनी समजून घेतलं पाहिजे. हे थेट पाईपलाईनच्या प्रोजेक्टमध्ये अमृतच्या पुढचा टप्पा किंवा पुढच्या गोष्टी हा त्याच्या प्रोजेक्टशी निगडीत नाही आहेत. थेट पाईपलाईन म्हणजे काय, काळमवाडीतनं पाणी उचलणं आणि पुईखडीला आणणं हा प्रोजेक्ट आहे. 53 किलोमीटरची पाईपलाईन आणणं हा प्रोजेक्ट आहे. तिथून पुढची व्यवस्था ही वेगळी आहे. ती व्यवस्था जुन्या यंत्रणेतून आत्ताच कार्यान्वित आहे, नव्या यंत्रणेतून कार्यान्वित करण्याचा प्रयत्न या अमृतमधून होणार.